आदिनाथे उपदेश पार्वतीसी केला, आदिनाथे उपदेश पार्वतीसी केला, मत्स्येंद्रे ऐकिला मत्स्यगर्भी. शिवहृदयीचा मंत्रपै अगाध, शिवहृदयीचा मंत्रपै अगाध, झालासे प्रसिद्ध भक्तियोगी. तेणे त्या गोरक्षा केले कृपादान, तेणे त्या गोरक्षा केले कृपादान, तेथूनी प्रगट जान गहिणी प्रती. गहिणीने दया केली निवृत्तीनाथा, बाळक असता योग रूपे. तेथू अहा ते बंद करा, कोण लावलं ते? तेथूनी ज्ञानेश पावले प्रसाद, तेथूनी ज्ञानेश पावले प्रसाद, झाले ते प्रसिद्ध सिद्धासनी. सच्चिदानंद बाबा भक्तीचा आगरू, त्यासी अभय करू ज्ञाने केला. पुढे विश्वंभर शिवरूप सुंदर, तेने राघवी विचार ठेविलासी. केशव चैतन्य बाबाजी चैतन्य, झाले से प्रसन्न तुकोबासी. एकनिष्ठ भाव तुकोबा चरणी, एकनिष्ठ भाव तुकोबा चरणी, म्हणोनी बहिणी लाधली से. शिवहृदयीचा मंत्रपै अगाध, झालासे प्रसिद्ध भक्तियोगी. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरण श्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. आर्यधर्मोद्धारकाय संसारतमनाशिने श्रीमत्शंकराचार्याय ज्ञानसूर्याय ते नमः. सद्गुरुं सच्चिदानंदं केवलं करुणाकरं ज्ञानयोगेश्वरं वंदे ज्ञानदेवं पुनः पुनः. तुका हा तुका वा परब्रह्मरूपी, तुकिता तुका पावला सस्वरूपी. तुका स्वामी हे नाम वाचे सिगाता, बहुसा निळा पावला वर महाता.
प्रतिष्ठान गोदावरीचा निवासी, असा भक्त जो आवडे श्री हरीसी, तया आठविता थोर आल्हाद चित्ता, नमस्कार माझा सद्गुरु एकनाथा. सकल संतांच्या पदस्पर्शानं देवांच्या कृपेनं पुनीत पावन पुलकित स्वादिष्ट झालेली काष्टी आणि श्रीगोंदा या परिसरातील पवित्र माती आणि अजनुज आणि तत्सम काही जोडलेल्या गावांच्या मध्यस्थानी पंचवीस वर्ष संपन्न होणारा हा नारळी ज्ञान महोत्सव आणि त्यात माझ्या जीवनात श्री महाराजांच्या उत्सवातलं पहिलं हे आजचं कीर्तन. आल्यानंतर पहिल्या पहिल्या भेटीत त्यांच्या समवेत गडाच्या परंपरेचा सागर इतिहास दोन मिनिटात मला ग्रहण करण्याची अपेक्षा, आकांक्षा, अभिलाषा होती. परंतु दर्शनार्थी भाविक लोक आणि फोटोवाल्यांच्या गडबडीमध्ये जे मला कानात मिळालं ते नाथपंथ परंपरेचच मिळालं. देणारही नाथ आहेत, ज्याला दिलं तेही नाथ आहेत, आणि नाथाने नाथाला दिलेलं ज्ञान या जगतात अनाथाचं भलं व्हावं याकरता केलेली उक्ती आहे. पहिल्याच भेटीत महाराजांचा स्वभाव शार्पपण, नीटनेटकेपण, टापटीप स्वच्छता आणि कमालीची विनम्रता पाहून माझं मन वेडपीस झालं. संस्थानिक बुवा म्हटलं की जरा चार चोपदार, त्याची स्वतंत्र गादी, जरा बाजूला सरका, नंतर महाराज भेटतील, हे जे त्यांच्याबरोबरचे गाबाळे जे लोक असतात ना ते प्रॉब्लेम करतात. पण महाराज स्वतः वेल एज्युकेटेड आणि साक्षेपी विचारवंत असल्यामुळं क्वालिटी आणि क्वांटिटी असलेल्या समाजाला बरोबर ठेवून परमार्थाची दिशा स्वच्छ आणि स्पष्ट करण्यासाठी एक उपाय योजना ते राबवतायत. आणि कीर्तनकार कीर्तनाच्या ज्ञानमंडपात येऊन दोन तासात बाजी मारून लोकांच्या टाळ्या घेऊन जातीलही कदाचित, त्यांना त्या मानानं यज्ञमंडपात दानद्रव्यही मिळेल. परंतु माझी एक खासियत पद्धती परंपरा आहे, पूर्वापार की ज्यांच्याकडे उत्सवात माझं कीर्तन आहे त्यांचा पूर्व इतिहास सागर कानावरती आपण नोंद करून घ्यायचा, मग त्याचं तत्कथनन तत्प्रबोधन त्याप्रमाणे चिंतन करण्याची पार्श्वभूमी समाजापर्यंत मांडायची. आलेला बुवा संत प्रकरण, नाम प्रकरण, उपदेश प्रकरण, ब्रह्मज्ञान प्रकरण, मागण्या आणि काला मटेरियल समाप्त. पण वेगळी एक स्क्रिप्ट आणि रोज एक वेगळा विषय घेऊन या मीडिया तंत्राच्या समोर जाताना प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, युट्यूबचे छोटे छोटे चॅनल आपापल्या मानानं एडिट करून ते विचार समाजापर्यंत देतात. त्यामुळं आपला मंडप, आपलं स्टेज, आपला मंच, आपली गादी, आपलं आसन, पखावजाची कणिक, त्यावरचं वस्त्र, विण्याची गवसणी, अडकवलेला टाळ, टाळकऱ्यांची स्वच्छता, स्पीकरचा ध्वनी, लख प्रकाश योजना, ध्वनी मुद्रणासाठी स्वतंत्र स्वरस्पंदनाला भाईंच्या सारखा उत्तम पेटी वादक, या दोघांच्या सारखा ज्ञाता पखावज वादक, अशा सगळ्यांच्या मध्ये ही धर्मसभा दीड दोन तास संपन्न करावी लागते. आजचा अभंग सगळ्या माझ्या टाळकरी बांधवांना नित्य नूतन नवा आहे, नवा आहे. म्हणजे कृपया माझ्या सुद्धा पाठातलं नाही, परंतु अर्जंट स्क्रिप्ट काढली महाराजांच्या समवेत मी चर्चा केल्यानंतर. आणि या विठ्ठलगडाच्या नामसप्ताहाच्या नारळी महोत्सवात आता फक्त नाम महात्म्य संत प्रकरण सांगण्यात माझा नाही, हे मला डिटेक्ट झालं, हे मी ठरवलं. आणि मग मला माझ्या गुरुकृपेनं अभंग स्फुरला संत श्रेष्ठ बहिणाबाईंचा. यांचं मूळ नाव श्री बहिणा रत्नाकर पाठक, गाव शिवर बंगला, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि बहिणाईंचं जे माहेर आहे ते लक्ष तीर्थ म्हणजे देवगाव रंगारी. जगद्गुरु तुकोबारायांच्या ध्रुव चातक मंडळात कोंडाजीपंत लोकरे, मल्हारपंत कुलकर्णी, रामेश्वर भट्ट वाघुलीकर, शिवबा कासा, सोनबा ठाकूर इत्यादी चौदा जणांची यादी आहे. या सगळ्या टाळकऱ्यात एकुलती एक स्त्री शिष्य आहे उभ्या महाराष्ट्रात, तिचं नाव संत बहेणा आहे. बहिणा नाही बरं का, बहेणा. उच्चार करताना वक्त्यावर फार मोठ्या जिम्मेदाऱ्या, कारण हे सगळ्या क्लिपा आज ना उद्या एडिट होऊन समाजापर्यंत जाणार आहेत. ही बहेणा त्यांनी गाथा लिहिला आणि गाथेत वाङ्मयीन तत्वज्ञानाचा प्रचार प्रसार करत असताना अभंग नावाच्या व्रताची उपाययोजना केली. आता आदरणीय श्री महाराज विद्यमान गादीपती आहेत, महंत, ते शास्त्री आहेत. शास्त्री कोणी व्याकरणात करतं, कोणी साहित्यात करतं, कोणी वेदांतात करतं, कोणी न्याय विषयात करतं, काही काही तर आडनावाचे शास्त्री आहेत. विठाला विठाला विठाला.
बोला पुंडलिक वरदा.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर विश्वसंत जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बजरंगबली हनुमान की जय.
हात वर करा, हात एक साथ. आदरणीय गिरामजी आणि श्री बापूसाहेब यांनी मला हे निमंत्रण दिलं आणि त्या निमंत्रणाचं चीज व्हावं म्हणून मी आजचा विषय हा स्वतंत्र नाथ संप्रदायाचा उदय आणि विकास विषय ठरलाय. नाथ संप्रदायाचा उदय आणि विकास याच केवळ एका विषयासभोवताली माझं चिंतन होणार आहे. काही ग्रामीण जनतेला, कष्टकरी वर्गांना विषय कंटाळवाणा आहे, पण जे भविष्यात विद्यापीठात पीएचडी करणार आहेत, संशोधन करणार आहेत, पत्रकारिता करणार आहेत, मीडिया तंत्राला क्लिपा व्हायरल करणार आहेत, त्यांना एक स्वतंत्र विचाराची दिशा असावी म्हणून प्रयत्नाची पराकाष्ठा मी आज या पवित्र मातीत करतो आहे. या जगतात नाथ संप्रदायाला सोडून आतापर्यंत मला कुठल्या पंथाचा उदय झालाय असा अभ्यासात दिसलेलं नाही. नाथ शब्दाचा अर्थ मालक, अधिपती, स्वामी, तीन नावं सांगितले तुमच्या समोर. आणि या लोकात प्रणाम नमस्कार करत असताना आपल्याकडे जयहरी, वैष्णवात सीताराम, महानुभाव बंधू बांधूंच्या मध्ये दंडवत, इस्कॉन मध्ये हरे कृष्णा, जरा शिकलेले नमस्कार, त्यांच्यापेक्षा शहाणे नमस्ते. ग्रामीण भागात राम राम, माहेश्वरी समाजात जय गोपाल, दंडी संन्यासात ओम हरी, संन्यासात ओम नमो नारायण, वल्लभ वैष्णवात जय श्री कृष्ण. बसा बाबा. आणि नाथ पंथात अलख आदेश. कोणता शब्द आहे? कंटाळले का सुरुवातीलाच तुम्ही सगळेजण? आदेश शब्द आहे, आदेश. आदेश शब्दाचा अर्थ सूचना. गुरुन शिष्याला दिलेली सूचना वा शिष्यानं गुरुला केलेलं अभिवादन. संत या पंथात आहेत याचं नवल नाही बाई, देव या पंथात आहेत याचं नवल आहे. संत या पंथात आहेत नवल नाही, पण देवच या पंथात आहेत. जरा यादी देतो. विष्णू परमात्म्याचं नाव रमानाथ. विष्णू परमात्म्याचं नाथ पंथात नाव काय? रमानाथ. गणपतीच्या बाबतीत गणनाथ सरस्वती, रवी शुक्र बृहस्पती, पंचेताणी स्मरे नित्यम, वेदवाणी प्रवर्तते. गणपतीला सुद्धा गणनाथ. आणि जुने लोक फडकरी परंपरेत पंढरीतले पांडुरंगाचा जय जयकार करताना पंढरीनाथ भगवान की नाथ, पंढरीनाथ. ज्याच्यापासून वारकरी परंपरेला दीक्षा मिळाली ते आदिनाथ भगवान की. मंचर, आंबेगाव, खेड, नारायणगाव, आळेफाटा या प्रभागात आणि पारनेर प्रभागात जास्त करून कालभैरवाची मंदिर आहेत. आणि कालभैरवाला भैरवनाथाचा भैरवनाथ. हं. आणि कनकगिरी पर्वताच्या रांगेत जो राहतो परमात्मा, कनकगिरी पण तुम्हाला जड प्रकरण आहे, जेजुरी गड, त्याला कनकगिरी का म्हणायचं कारण आहे, लग्न झालेले वधू आणि वर भगवंताच्या म्हाळसेच्या दर्शनासाठी जातात आणि तो म्हाळसाकांत मार्तंड भैरव खंडेराया खोबऱ्याचे तुकडे कोटंबा ज्ञानबुधली हातात आणि हळदीचा भंडारा उधळतात. अंग पिवळं होतं, केस पिवळे होतात, हात पिवळे होतात, वस्त्र पिवळं होतं. आणि मग त्या नवऱ्यानं नवरीला काही विशिष्ट पायऱ्या कडेवर घेऊन चढायचं असतं.
आता नवऱ्याच्या मापनात नवरी असेल तर चढण्यासारखंच नाही, परंतु पहिल्याच विवाहाच्या पूर्वसंध्येच्या कालखंडानंतर अशक्त असलेला नवरा अचानकच पती झाला आणि त्याला गडाच्या पायऱ्या चढायची वेळ आली. पहिल्याच तीन दिवसात जर मणके गेले तर जन्मभर बेडरेस्ट डॉक्टर सांगतात. त्यामुळे देशकाल परत्वे उचलावं की न उचलावं, ज्याचं झालं ज्याचं होणार आहे त्यांनी ठरवावं. आमचं यात वाटोळ झालेलं आहे. ज्यांना मराठी स्वच्छ कळते ते हसतील, जे मुरदाड आहेत त्यांनी प्रसाद घ्यायचा, रेटायचं आणि जायचं. कालभैरव यात आठ भैरव आहेत. विजूंना आणि महेशला पाठ आहेत. यादी देतो: बालभैरव, रुरु भैरव, रुद्र भैरव, आशितांग भैरव, चंड भैरव, क्रोध भैरव, उन्मत्त भैरव आणि कालभैरव. तुम्ही मला ही यादी दिल्यामुळे मी मिळालेल्या द्रव्यातलं अर्ध तुम्हाला जाताना देईल. महेशाकडनंच महेशाच्या अवताराचं गुणगान ऐकणं हा अमृत योग आहे. हा तर आपला दिग्विजय यात्रेचा एक प्रभाग आहे. हे भैरव आहेत आणि कालभैरवाची यात्रा पूर्ण केल्याविना विश्वनाथाची यात्रा काशीची पूर्ण होत नाही. ते चौकीदार आहेत, ते दंडाध्यक्ष आहेत. त्यांच्या विना काशी तीर्थात पापणी हलत नाही, एवढा अधिकार त्या देवतेचा आहे. खंडेरायाच्या जेजुरीला सुवर्ण कंकणगिरी का म्हणायचं? पिवळी हळद पडल्यामुळे सूर्यकिरणाची छटा त्या पर्वताच्या रांगेवर पडते आणि मग तो पर्वत सुवर्णाकार दिसायला लागतो, म्हणून त्याचं नाव कनकगिरी पर्वत. मी चंद्रशेखर महाराज देगलूरकरांच्या मुखातून श्लोक ऐकला, ध्यायेन मार्तंड रूपम अचलचल कोटी सूर्य प्रकाशम नित्यम बोधावरूढम परमविरळम श्री कोटी कंदर्प दर्पम श्रीमन मल्लारी राजम विजय जय करम म्हाळसाकांत सिद्धम. ज्यांना आपलं कुलदैवत माहिती नाही कुठल्याही समाजातला, त्यांनी खंडोबा कुलदैवत मानावं. ज्यांना कुलदेवी माहिती नाही त्यांनी तुळजापूरची जगदंबा मानावी. आणि ज्याला गोत्र माहिती नाही त्यांनी काश्यप प्रतिपादन करावं.
जसं अनेक गोळ्या दिल्या पण फरक नाही, मग एमडी मेडिसिन किंवा एमबीबीएस डोलो देतो, पॅरासिटामॉल देतो, घाम निघतो आणि मनुष्य मोकळा होतो. अँटीबायोटिक औषध असावं तसं खंडेराय, जगदंबा आणि काश्यप गोत्र हे सगळ्यासाठी सुधारित औषध आहे. यानंतर अकराव्या बाराव्या शतकात वारकरी संप्रदायाचा उदय विकसित झाला. पण आपल्या परंपरेचं हेड ऑफ डिपार्टमेंट कोण आहे, आपलं कॅबिनेट कोण आहे, आपलं माहेरघर कोण आहे, आपली उत्पत्ती कुठून आहे, आपले मालक कोण आहेत, स्तनपान कोणी केलं, आपली आई कोण, आपलं ग्राउंड चतुस्सीमा कोणती, आपली भौगोलिक स्थिती कोणती. तर याकरता सगळ्यांच्या पाठातली प्रमाण आहेत. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा माझा एक नियम आहे, जिथे सगळ्यात मोठा सप्ताह आहे तिथे पाठात नसलेला अभंग घ्यायचा, म्हणजे टाळकरी कोणते प्रमाण देत नाही. त्यांना म्हणायचं बिनविरोध निवांत उभे राहा, रूप पाहते जय विठ्ठल इथपर्यंत. पहिला चालला तणाव, फक्त तुम्हाला बाकी तणाव नाही. ज्याचे आमदार कमी त्याला सत्तेत भय असतं. मी स्वतंत्र स्वरात आलाचा तुमच्या कृपेनं प्राप्त असल्यामुळं सदस्य गेला आणि टाळ टेकवला आणि मग कसं होईल हे स्वप्नातही मला कधी आठवत नाही. त्यामुळे तुमची कृपा आहे सगळ्यांची. विषय आणि विस्तार संत या परंपरेत आहेत यात नवल नाही, पण देवही या परंपरेत आहेत. गणपतीपर्यंत मी आलो होतो, कायला बरोबर सांगितले, खंडेराय सांगितले, भगवान दत्तात्रेय ज्ञानसिंधू नावाच्या ग्रंथात भगवान दत्तात्रेय नाथपंथाला उपदेश देणारे अत्रिनंदन असा उल्लेख आहे दत्तात्रेय. म्हणून त्यांच्या फोटो खाली अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अलख निरंजन असं लिहितात. स्वामी समर्थ नाथपंथ, साईनाथ नाथपंथ, धनकवडीचे शंकर बाबा नाथपंथ, ज्ञानोबारायांच्या पासून तुकोबारायांच्या पर्यंत, जोग महाराजापासून आपल्यापर्यंत नाथपंथ. याद्याची याद्या देणार आहे. मला हा विषय स्वतंत्र सात दिवस पर डे दोन घंटे पाहिजे. विठ्ठला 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 विठ्ठला. नाथपंथांच्या ग्रंथाचा अभ्यास स्टडी करत असताना विठ्ठल आणि ऋषिकेश आपल्याला एक श्लोक गणपतीचा आढळलेला आहे. गजाननम तमहं वंदे गजकंथड रूपिणम विघ्नहरणम सदा नौमी रिद्धिसिद्धी प्रदायकम नमस्ते सृष्टी रूपाय. त्यांना जागा करावं त्या समोरच्या माऊलीला त्यास त्यास. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
नमस्ते सृष्टीरूपाय नाथ रूपाय ते नमः, भक्तप्रियाय देवाय नमस्तुभ्यं विनायक. ऐकला श्लोक नाथपंथातला. म्हणजे गणपती देवता सुद्धा नाथपंथाचाच समन्वय असलेली देवता आहे. मारुतीराय नाथपंथाचंच अधिष्ठान आहे. त्याचं कारण आहे आदिनाथ शंकर आहे आणि शंकराचा अकरावा अवतार अंजनी नंदन केशरी नंदन मारुती आहे. शांती ब्रह्म एकनाथ महाराज त्याबद्दल असं म्हणाले, रुद्र अकरावा अवतार, रुद्र अकरावा अवतार, रुद्र अकरावा अवतार अवतार, रुद्र अकरावा अवतार. करी दुष्टांचा संहार, करी दुष्टांचा संहार, नाम घेता विघ्ने जाय जाय, नाम घेता विघ्ने जाय. रुद्र अकरावा अवतार करी दुष्टांचा संहार. आणि भगवत कृपेनं तुमच्याकडं शनिवाराला आणि मारुत्या देवतेला विशेष प्राधान्य आहे असं आपल्या मुखातनं माझ्या कानात श्रवण केलं. जाता जाता त्याचंही स्मरण झालं. तो वातात्मज आहे, आत्मज म्हणजे पुत्र, तो अवतार रुद्राचा आहे म्हणजे शंकराचा आहे आणि तो अकरावा आहे. एकदा मला काय प्रकार घडला, येणारच ना, ते परंपरेच आहे. नागनाथ भगवान की, शिवनाथ महाराज की.
या परंपरेचं वैशिष्ट्य आहे. आणि रामचंद्राचे बंधू श्री लक्ष्मणजीला नाथपंथाची दीक्षा आणि त्यांच्यावरनं नाथपंथाचा एक संप्रदाय उदयाला आला, त्याचं नाव नटेश्वरी पंथ. जमदग्नीचे चिरंजीव आणि रेणुकेचा कुमार भगवान श्री परशुरामजीला सुद्धा नाथपंथाची दीक्षा. शक्ती म्हणजे पार्वतीनं ज्ञानोबाराय गुणवर्णन करतात, शक्तीचे कर्ण कुहरी क्षीरसागराच्या तीरावरती शक्तीच्या कानात भगवान आदिनाथ शिव आपल्या नाथ परंपरेचा मंत्र देत असताना मत्स्येंद्राच्या कानावरती श्रवण करण्यात आला.